नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ अनप्लॅन्ड आहे. व्हिडिओ करायचा असं काही प्लॅन नव्हता, पण आज रात्री, आज पहाटे 1-1:30 वाजता जी रायगड प्रीमियम लीगची पाचवी स्पर्धा पार पडली सेंट्रल पार्क खारघरमध्ये, त्याच्याबद्दल थोडंसं मत माझं मांडायचं होतं. कारण माझा जन्म जरी सातारचा असला तरी बऱ्यापैकी आता 10-15 वर्ष रायगडमध्येच गेलेली आहेत. पनवेल असेल, विचुंबे असेल, खारघर असेल. मराठा साम्राज्याची राजधानी सातारा ते मराठा साम्राज्याची राजधानी रायगड, हा जो प्रवास आहे आयुष्याचा तो अतिशय आवडणारा आहे माझ्यासाठी. आणि त्यामुळे हे रायगड प्रीमियर लीगमध्ये गेली 10 दिवस जे चाललं होतं सेंट्रल पार्क खारघरवर, तो मला जवळून पाहण्याचा एक प्रेक्षक म्हणून अनुभव आला आणि ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामधून ज्या काही गोष्टी मला जाणवल्या त्या तुमच्याबरोबर शेअर करायच्या होत्या. कारण रायगड प्रीमियम लीग तुम्हाला माहिती आहे, मी क्रिकेट हा आपल्या सगळ्यांचा जीव की प्राण आहे आणि मी पण लहानपणी किंवा तरुण वयामध्ये भरपूर क्रिकेट खेळलो. अगदी साताऱ्याच्या शाहू स्टेडियमवर जाऊन पण मॅचेस पाहिल्या शाळा बुडवून. तर सांगायचा मुद्दा, आता या नंतर जवळजवळ 30-35 वर्षानंतर पण अशा मॅचेस पाहण्याचा आनंद घेता आला, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. या रायगड प्रीमियर लीगचा हा माझा पहिला अनुभव होता. ही पाचवी आवृत्ती आहे आणि याच्यामध्ये 32 टीम्स सहभागी झाल्या होत्या. पण रायगडच्या ज्या 14-15 जिल्हे आहेत त्या सगळ्या जिल्ह्यांमधले खेळाडू याच्यामध्ये सहभागी झाले होते. म्हणजे हजारो खेळाडूंनी लाखो प्रेक्षक या स्पर्धेचा आनंद घेऊ शकले. त्यानंतर हा व्हिडिओ तयार करण्याचा एक अतिशय महत्त्वाचा हेतू हा आहे की या स्पर्धेतून मला ज्या काही गोष्टी प्रकर्षाने जाणवल्या त्या शेअर करायच्या होत्या. कारण कॉर्पोरेटमध्ये काम करत असताना माणसांचे मुखवटे पाहण्याची सवय तर जास्त झाली आहे. त्यामुळे हे स्पर्धा पाहताना मला ज्या 2-3 गोष्टी महत्त्वाच्या जाणवल्या त्या अशा, एकतर सामाजिक अभिसरण, म्हणजे आपण सामाजिक एकोपा जो आहे या स्पर्धेमध्ये रायगड जिल्ह्यामधले जवळजवळ 3,500 ते 4,000 सत्कार समारंभ इथे या मंचावर झाले. आणि हे समारंभ करत असताना तो जात पात, धर्म, कुटुंब, गाव वगैरे याचा अजिबात विचार करण्यात आला नाही. त्यामुळे सर्वजणांचा सहभाग हा याच्यामध्ये जाणून आला आणि ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट राजकीय अभिसरण, चयापचय, मेटाबॉलिझम जो म्हणतो आपण राजकारण, आत्ता जे सध्या राजकारणाचं गोंधळ झाला आहे त्याच्या पार्श्वभूमीवर मी पाहिलं 3,500-4,000 जेव्हा इथे सत्कार समारंभ होता 10 दिवसामध्ये स्पर्धेच्या, त्यामध्ये कोणत्याही पक्षाचं नाव फक्त इंट्रोडक्शन करताना देण्यात आलं, कोणतेही झेंडे वगैरे नव्हते. सगळे राजकीय पुढारी किंवा राजकीय कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी एकत्र आले आणि मला वाटतं याचं सगळ्यात मोठं श्रेय हे जे पनवेलचं आणि रायगडचे जे राजकीय पुढारी आहेत त्यांना देता आलं पाहिजे. त्यानंतर कैलास म्हात्रे आणि गुरु म्हात्रे या दोन बंधूंनी ज्या प्रकारे या I group ओवे महाराष्ट्र राज्य यांच्या मार्फत ही स्पर्धा आयोजित केली ती अतिशय वाखाणण्यासारखी आहे. कारण दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. एवढा मोठा पसारा निर्माण करण्यासाठी तुम्हाला मित्रांची गरज लागते, सपोर्टची गरज लागते, आधार लागतो आणि आर्थिक पाठबळ लागतं. हे सगळं करणं सोपं नसतं आणि ज्या प्रकारे ही स्पर्धा आयोजित करण्यात आली ती अतिशय उत्कृष्ट होती. त्यामध्ये कोणताही डाग लागलेला मला तर जाणवला नाही आणि लागला नाहीच आहे बेसिकली. त्याच्यामध्ये सगळ्या जणांचा सहभाग आपल्याला या स्पर्धेमध्ये असलेला दिसून येतो की हे विलक्षण आयोजन करण्यामुळे आणि या स्पर्धकांचे आणि खेळाडूंचे जे त्यांचे अनुभव होते, त्याच्यामध्ये काही एका खेळाडूची आजी वारली होती तरी पण ते खेळत होता. एका खेळाडूचे फॉर्म पण त्यांनी स्वतः भरला नव्हता तरी पण त्याला खेळायला मिळालं, त्याच्या मित्रांनी फॉर्म भरला त्यामुळे खेळायला मिळालं. हे जे मुखवटे नसलेले जीवाभावाची हाडामासाची माणसं मला बघायला मिळाली, ती मला वाटतं अतिशय महत्त्वाची आहे. कारण कॉर्पोरेट लाईफमध्ये सगळे मुखवटे लावलेले चेहरे आपल्याला जाणवतात, बघायला मिळतात. त्यामुळे या सगळ्या दृष्टिकोन, या सगळ्या परिस्थितीतून बाजूला जाऊन खरी माणसं बघायला मिळाली आणि त्यांचा आनंद आणि दुःख अनुभवता आलं, जवळून पाहता आलं, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. काय टेक्निकली बोलायचं झालं तरी पण ही स्पर्धा डे अँड नाईट भरवण्यात आली होती. स्टंप माइक्स होते, लाईव्ह टेलिकास्ट यूट्यूबवर होतं, ड्रोन्स वापरले गेले होते, स्क्रीन होता, LED screen होता, या हे जे रिप्ले होते, हे जे प्रॉपर सॉफ्टवेअर वापरण्यात आलं होतं ते पण जागतिक दर्जाचं होतं. हे जे सगळे प्रकार आहेत ते मला वाटतं आपल्या क्रिकेटला एक गोष्ट मी नमूद केली पाहिजे. ललित मोदींच्या फियास्कोनंतर मी क्रिकेटचा फॅन आणि खेळाडू असून सुद्धा मला असं वाटायचं की अरे कुठे नेऊन ठेवलं माझं क्रिकेट. पण या अशी ही जी परिस्थिती पाहिली तर मला 100% आशा वाटते की क्रिकेट योग्य आणि होतकरू आणि सामर्थ्यवान तरुणांच्या हातामध्ये आहे. त्यामुळे हा जो खेळ आहे तो असाच वृद्धिंगत होत राहील. आमचे मित्र कमलेश पिसाळ पण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन बरोबर चांगलं काम करतायत. तर ह्या सगळ्या गोष्टींमधून IPL ही फक्त मुंबई किंवा शहरांपुरती मर्यादित न राहता रायगडसारख्या किंवा साताऱ्यासारख्या अशा शहरांमध्ये किंवा अशा गावांमध्ये पण याचा हा पसारा वाढतोय, हे अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्याशी तुम्हाला सांगण्याची गरज मला अशी वाटली. आज शनिवार अनप्लॅन्ड व्हिडिओ करतोय पहाटे येऊन, पहाटे म्हणजे लवकर येऊन, हे सांगण्यासाठी याचा खूप सकारात्मक मोठा परिणाम आजूबाजूला मला झालेला दिसून येतो. मुलं एकत्र सध्याच्या बॅकग्राऊंडमध्ये ज्याच्यामध्ये खूप सगळे डिस्ट्रॅक्शन्स तरुण मंडळी आहेत, मोबाईल असेल वगैरे वगैरे, त्या परिस्थितीमध्ये पण ही मुलं आणि हे खेळाडू जीवाभावानी क्रिकेट खेळतायत आणि त्याचा सर्वांना आनंद घेता येतोय, हे अतिशय मला महत्त्वाचं वाटतं. आमच्या कुटुंबाचा पण एक प्रेक्षक म्हणून यामध्ये सहभाग होता आणि ही रायगड प्रिमीयर लीग अशाच प्रकारे 5, 6, 7, 8, 20, 25, 100 त्याच्या आवृत्त्या व्हाव्यात अशी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.